हो, माझे वडील पहिले हिंदकेसरी ड्रायव्हर होते.
हा.
अं, येळगावचा भाज्या बिजा पळत होता, चोरडाचा शंकर ड्रायव्हर शाळगाव.
नाव काय त्यांचं? हा.
सगळं काय असेल ते त्यांचंच आहे, म्हणजे त्यांच्या नादासाठीच आपण आलोय.
हा.
मी पुण्याला होतो, माझं मेकॅनिकल इंजिनियर आहे मी पण.
हा.
ते करून आपलं गावाला आल्यानंतर शेती बीती जमवणं भरपूर आहे म्हणून नाद आपलं वडिलांना पहिल्यांदा वडिलोपार्जित नाद आहे, त्यामुळे आपलं इंजिनियर असं ना, वडिलांच्या नादासाठी वडिलांचं नाव पुढं कंटिन्यू ठेवण्यासाठी आपण नादात आलो.
मग इंजिनियर असून वडिलांच्या नादासाठी
या शिक्षण केलं.
लग्न तर झालंय का नाही?
हो, लग्न झाले, मुलगी एक मला छोटी.
म्हणजे या नादात सुद्धा लग्न होऊ शकतंय माणसांचं असं.
लग्न होऊ शकते. नाही, नाद पण करावं, पण कसा विषय, नाद करत करत बाका बाकीचं पण व्यवस्थित पाहिजे, नाहीतर नाद म्हणजे नाद ठेवला तर म्हणजे ते पण होऊ शकत नाही.
शेती.
व्यसन नाही पाहिजे कुठलं असं.
अं, मंडळी, आज आपण सोनहिरा केसरी मैदानात आलेलो आहे. अं, बैल एकदम चांगला पळतोय, जवळपास पाच सहा फायनल मध्ये राहिलेला आहे शाळगावकरांचा पक्षा. आपण मालकांकडून जाणून घेणार आहोत की बैलाविषयी किंवा कुठल्या मैदानात राहिला, फायनल विषयी जाणून, कारण या भागात म्हटलं तर युट्यूब चॅनेल सुद्धा कमी आहेत आणि बैल पब्लिसिटी पासून थोडीशी लांब राहतात.
कमी.
तर अं, आजचा खरोखर बैल अं, चांगला आहे आणि आजच्या मैदानात गट काढलेला आहे. आपण बैलाविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
अं, प्रथम नाव सांगा.
माझं नाव सुशांत शंकर कारंडे, गाव शाळगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हा.
बैलाचं नाव आहे पक्षा.
आज अं, आतापर्यंत आता काय सांगताल, पहिल्यापासून बैल आपल्याकडे आहेत किंवा काय सांगताल?
हो, माझे वडील पहिले हिंदकेसरी ड्रायव्हर होते.
हा.
अं, येळगावचा भाज्या बिजा पळत होता, चोरडाचा शंकर ड्रायव्हर शाळगाव.
नाव काय त्यांचं? हा.
सगळं काय असेल ते त्यांचंच आहे, म्हणजे त्यांच्या नादासाठीच आपण आलोय.
हा.
मी पुण्याला होतो, माझं मेकॅनिकल इंजिनियर आहे मी पण.
हा.
ते करून आपलं गावाला आल्यानंतर शेती बीती जमवणं भरपूर आहे म्हणून नाद आपलं वडिलांना पहिल्यांदा वडिलोपार्जित नाद आहे, त्यामुळे आपलं इंजिनियर असं ना, वडिलांच्या नादासाठी वडिलांचं नाव पुढं कंटिन्यू ठेवण्यासाठी आपण नादात आलो या.
मग इंजिनियर असून वडिलांच्या नादासाठी मग नोकरीला होता का पुण्यात?
हो, मी बॉश मध्ये कामाला होतो. बी झाल्यानंतर दोन वर्ष जॉब केला.
हा. हा.
लॉकडाऊन मध्ये इकडे आल्यानंतर परत नाद लागला, ते परत इकडेच आहे.
हम्म. मग आता इथं काय जॉब वगैरे नाही करत?
नाही, जॉब वगैरे काय नाही, शेती आहे भरपूर.
हा.
आपलं घरचं बघत बघत बैलांचा नाद करतोय.
मग शिक्षण एवढं घेतलेलं वाया गेलं का असं नाही वाटत?
वाया नाही काय असं, शिक्षणाचा काहीतरी फायदा होतोयच की.
हा. आज अं, हा बैल पण पळतोय आणि वडिलांच्या खातीर तुम्ही एवढं बैला म्हणजे इथं राहिला किंवा शेती सगळं करताय. अं, बैलाची आतापर्यंत किती फायनल झाली किंवा
बैलाची एक वीस बावीस फायनल झाली ती. पहिल्यांदा आदत होता, आदत मध्ये आम्ही ओपन मध्येच पळवायचो. पहिली दोन तीन फायनल ओपन मध्येच पळून फायनल राहिलेला आहे. घरची गाडी आमची दोन्ही आदत होती कुर्ल्या जाराच्या कुर्ल्यात मैदानात, तिथं दुसऱ्याच्या मैदानात दोन्ही आदत घालून दहा गट आणि दहा सेमी काढून फायनल राहिलेलो आम्ही.
आणि आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलात किंवा मोठ्या बैलात असं पळलाच नाही का?
मोठे बैल काय नाही, दोन तीन नंबरची बैल आमच्या गाड्यात असली की आम्ही फायनल राहतो शंभर टक्के. परवा आता धनड बापूंचं वासरू होतं दुसऱ्याचं, कोरेगावला दोन नंबर केला. त्याच्या आधी धानेवाडीत दोन नंबर केलाय. परत वाकेश्वर मध्ये पण आता फायनल राहिलो. आता आज सातेवाडीत हिंदी केसरीचं मैदान, तिथं फायनलला राहिलेलो मांगडे सूर्य मांगडे वाडींचा त्यांच्या बरोबर हिंदी केसरीचं मैदान, ते तिथं काय फायनल झालं नाही. त्याच्या आधी काय भरपूर बिनजोड वगैरे केलेत, दोन्ही साईड पब्लिकला पळतोय बैल.
आता एवढी शिक्षण घेतलंय, अं, नोकरी चांगली होती, तरी पण बैलगाडी क्षेत्रात घरच्यांचा काय विरोध होता किंवा कसं?
काय घरचे पहिल्यांदा जरा म्हणत होते लग्नासाठी वगैरे की बाबा जाऊ नको, आ, म्हणजे नाद आता नको करू, लग्न वगैरे करून परत नंतर करायचंच आहे.
हा हा हा
पण पहिल्यापासून नाद होता वडिलांचा पण, घरी पण चार पाच बैल आहेत मोठे, त्यामुळे पहिल्यापासून काय मला पण लहानपणीपासून नाद आहे.
हा
शिक्षण केलं.
लग्न तर झालंय का नाही?
हो, लग्न झाले, मुलगी आहे मला छोटी.
म्हणजे या नादात सुद्धा लग्न होऊ शकतंय माणसांचं असं
लग्न होऊ शकते. नाही, नाद पण करावं, पण कसा आहे विषय, नाद करत करत बाका बाकीचं पण व्यवस्थित पाहिजे, नाहीतर नाद म्हणजे नाद ठेवला तर म्हणजे ते पण होऊ शकत नाही, व्यसन नाही पाहिजे कुठलं असं.
शेती. हा आज तुम्ही फक्त तुमच्या वडिलांच्या
वडिलांच्यासाठीच. वडील हे मित्र आहेत माझे सगळे, मी आपल्या व्हायला बरोबर येतो, सगळे मित्र बघतात सगळं.
म्हणजे शेती व्यवसाय बघून सगळ्या गोष्टी करून हा नाद आहे.
हो, शेती व्यवसाय बघ, शेती व्यवसाय, ट्रॅक्टर आहेत दोन, ते बघत बघत सगळं.
बैल चांगल्या पायऱ्यात पळल्यावर बैल जातीचा बी आहे आणि चांगल्या पायऱ्या पळ
हो हो. आत्ताची चार जात आहे बैल, आत्ता दुसरा होता, आता चौथा झालाय.
माप चांगलं होईल, अजून वाढल ना बैल?
माप चांगलं मोठं आहे. हो, अजून वाढणार की.
अजून काय खासियत पळाविषयी सांगतात काय?
पळाविषयी सुटला की बैल हातात जेवढा धरेल तेवढा बैल पळतो. पाचशे फूट पडला असू द्या, हजार असू द्या, बैल तेवढाच पळणार.
अं, एकच खांदा आहे का?
दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय.
दोन्ही खांदे.
हो, बऱ्यापैकी काय होतंय, बैल डावीलाच भेटते त्यामुळे डावीनं थांबतो, बैल बाहेरनं उजवीनं पण पळतोय, असा काय प्रॉब्लेम नाही.
हा
या चल ये.
एखादं मैदान कुठलं की आठवणीतलं वगैरे?
आठवणीतलं ते सिद्धेश्वर कोरलेचं मैदान, आम्ही आपली घरची गाडी अशीच घेऊन गेलेलो, दोन्ही आदत होती, उशीर झाला पोचायला आणि दोन्ही आदत होती.
हम्म
मग शेवटला एकच चिठ्ठी राहिलेली दुसऱ्याची, दुसऱ्यात गाडी टाकली, दहा गाड्या होत्या, गाडी निघाली मध्ये पाच नंबर फाटीवर. आम्ही आपलं फेरा द्यायचा म्हणून बसलेलो, डायरेक्ट गाडीनं दोन टांग्यानं गट काढला, सेमी पण तेवढाच फरकानं काढलेला. म्हणजे घरचीच गाडी दोन्ही पण, घरी एक बालमा म्हणून फोंड आहे चांगला, मागड्यात सुंदर सारखा, तो पण पळतो एक नंबर मध्ये.
हा
तो दोन्ही खांदी आतला, दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय.
घरची गाडी, घरच्या गाडीचं फायनल काय?
हो, घरची गाडी, घरची गाडी, घरच्या गाडीच फायनल तेच झालं, पण नंतर त्या बैला जरा पायाला लागले, आता बैल रेस्टोर आहे.
आता वडील मैदानात नाही येतात.
वडील आज नाहीत आले, जवळ गाय जर्शी ते एक यायला झाले म्हणून आले नाहीत.
हा आज अं, आजच्या मैदानात ओपनच्या चांगला पळ पळाली गाडी.
हो, एकोणतीस मध्ये गट काढला आता, चांगला पळाला.
अं, कुठला बैल होता दुसरा?
बैल धुमावड्याचं लक्ष आहे, आमचे मित्रच आहेत.
हा हा ही शेजारी बांधलेलाच बैल आहे ना?
हो
ही दोन्ही गाडी पळाली आज.
हो हो.
आज काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे आपल्या पोरांसाठी फायनलला राहावं बैल, घरात सगळे बघत असतात, फोन वगैरे येतात.
हा शाळगाव जवळच आहे का?
हो, शाळा एक दहा बारा किलोमीटर आहे फक्त.
म्हणजे भागातलंच मैदान आहे.
हो, भागातलं मित्र आहे ते. रात्री दहा वाजता पायरा झाला, अगोदर बैल सिंदूर जाण्याचा पक्ष होता बैलाबरोबर, त्या बैलाचा परवा सुंदरबर पळताना काहीतरी पायाला लागले, ते फोन आल्यानंतर मित्रांनी आमचा फोन करून रात्री दहा वाजता फोन केला की बैल सकाळी घेऊन आले.
हा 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 म्हणजे बघा, मी एक मैत्री
मैत्री घ्या. हो, मैत्री.
नक्कीच. काय अजून बैलाकडून एवढा पळतोय चांगला, चांगल्या म- पायऱ्यात पळा- पळाला तर चांगली मैदान गाजवल.
हो, चांगले, हो, चांगले मैदान घालू शकते.
आणि जात आता मैसुरीच आहे ना
हो, बेरड मध्ये बैल मिश्रित बैल आहे, मिक्स बैल आहे.
मिक्स का? म्हणजे रायफलच्या शिरसवडीची रायफलच्या.
हा, रायफल तशा शिरसट रायफल तशामध्ये बैल असा बैल आहे, कोण म्हणत नाही म्हैसूर आहे, कारण पोळी वगैरे आहे बैलाला सगळे.
या या चल या.
मित्रांनो, माप बघा बैलाचं, पुऱ्या मापाचा बैल आहे.
जागेवर बैल एका कासऱ्यावर असते.
एका जागेवर एका जागेवर बांधण्याचं काय असं?
हो, एका कासऱ्यावर एका जागी एका कासऱ्यावर असले पाय मोकळे राहते. डोंगराकडे अशीच वस्ती आहे आमची.
बांधून त्याला बी सारखं जकाट
हो, बांधून एका जागे दोन कासऱ्यांना बांधले की बैलाला पण व्यायाम राहत नाही. बैल आत्ता दुसरा होस तोपर्यंत आम्ही जागे म्हणजे दोन कासरा बांधायला, नाही तर बैल हिंडायला असा डोंगरात असायचा मोकळा.
फिरता राहतो. हम्म. अं, दादा, आपला बैल तर तुमचा बैल पळतोय चांगला.
हो,
अं, अनेक मैदान असतील झालेत की किंवा अं, एखादा चांगला बैल मालक असेल तर अशा मालकांना तुम्ही पायरा तुम्हाला मिळावा यासाठी काय सांगताल काय? अं, सु- हा
काय बऱ्याच जणांना आम्ही पण फोन करतो. कसं असतं, आपला पण बैल पहिल्यांदा माहित नव्हता कोणाला, आता जरा माहित व्हायला लागलाय. तर माणसं पण आता स्वतःहून विचारायला लागलेत.
हा
जोपर्यंत कसं आपला बैल पळत नाही तोपर्यंत म्हणजे पुढच्याला पण माहिती नसतं ना. जेव्हा आपला बैल पळेल त्यावेळेस पुढचे पण आपल्याला काहीतरी देणार. आता आपण पण बैल देताना विचार करून देतो असं म्हणजे
हा म्हणजे बैल पळाला की पायऱ्या होत्यात ऑटो.
पैरे होतेच. आता बैल राहायला लागलाय तर बऱ्यापैकी पैरे माणसं बाबा विचारायला लागलेत.
नक्कीच येणाऱ्या आत्ताच्या आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, पक्षाबद्दल आपण माहिती बघितली. अं, त्याच पद्धतीनं ज्या त्यांना सांगितलं बघा, रात्रीमध्ये पायरा दिला. अं, दादा, काय नाव आहे बैलाचं, काय सांगचाल?
बैलाचं नाव लक्षा, गाव रेटर धरणपासली धुमाळवाडी.
हा, गाव आणि मालकांचं नाव?
मालकाचं नाव प्रकाश बापू धुमाळ.
अं, किती बैलाचे फायनल झालेत किंवा काय?
बैला बैलाने आतापर्यंत एक तीस एक फायनल घेतलेलं आहे.
तीस एक फायनल.
हो, फायनल घेतलं म्हणजे फायनल राहिलेलं आहे.
हा, गुलालात राहिलेला आहे.
हो हो.
एवढा बैल तीस एक फायनल घेऊन सुद्धा बैलाचं असं नाव नाही बाहेर.
काय अं, खेडेवाडीतलं गाव आहे आपलं आणि तिकडे जास्त करून युट्यूबवर जास्त आमच्या भागात फिरत नाहीत, त्यामुळे जरा बैल जास्त चर्चेत नाहीये.
हा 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 बरोबर.
पण अं, पहिलं असं आपलं जवळपास आपलं यारी दोस्ती मैत्रीमध्ये आपलं पहिलं होते.
आज चांगली पळाली ना गाडी?
आज गाडी चांगली पळाली. हो,
आज फायनल राहील.
फायनलला राहील.
एखाद्या कुठल्या मैदानात तुम्हाला बैलानं चांगलं नाव केलं असं किंवा?
पटारवाडी.
प- पटरवाडीला किती नंबर केला होता?
हो, तीन नंबर केला होता.
चांगली पळालेली गाडी.
हो, चांगली पळाली गाडी. तिरंगा बैलाबरोबर पळाली होती गाडी. कुरकुर आहे.
काका नमस्ते.
नमस्कार.
अं, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अं, काय बैल कधीपासून किंवा दुसरी बी बैल आहेत आधी?
आधी गोट्यात माझ्या दोन आहे ती.
हा
हे आदत वासरू असल्यापासून मायाड आहे.
हा
ह्या चालू सीझनला त्यानं तीस फायनल घेतलेत.
चालू सीझनला
हा, आणि गेल्या सीझनला त्यानं एकोणसत्तर फायनल घेतलेत.
म्हणजे गेल्या सीझनला बी वेगळं फायनल घे
हा, वेगळं फायनल. गेल्या सीझनला एकोणसत्तर फायनल झाले त्याचे.
ब- म्हणजे नाद जुना आहे तुमचा म्हणा.
जुना आहे, लहानपणापासून नाद आहे मला. चौथीतनं शाळा सोडल्यापासून नाद आहे.
पहिली होय.
हो.
अं, हा बैल कधी घेतला होता आपण किंवा?
हा बैल घेऊन तरी पाच वर्ष झाली बघा.
पाच वर्ष.
हो, आदत बारका वासरू घेतलेला होतो.
आदत.
हो.
हम्म, हम्म. अं, आणि काय बैलाविषयी काय खासियत, पळतोय कुठल्या खांदी कस?
दुई खांदी पब्लिकवरनं पळतोय बैल.
हम्म. आणि आता म्हणजे शंभरच्या वर फायनल आहेत म्हणायचं का?
हो, शंभर. हा, जास्तच आहे.
आता तीस आणि गेल्या वर्षीची सत्तर.
ते पण
आज अं, आजच्या मैदानात काय अपेक्षा आहे तुमची?
आजच्या मैदानात प्रत्येक जण अपेक्षेनंच पैर करून येतो ना.
हा.
शेवटी निसर्गानं साथ दिली तर काम ओके होणार.
हो, आज बघू एक तुम्हाला शुभेच्छा येणाऱ्या मैदानासाठी.
काय
धन्यवाद.
धन्यवाद.
अं, मित्रांनो बघा, साधी माणसं आहेत परंतु बैल अशाच लोकांच्या घरी घडत असतात. अं, लक्ष्या आणि पक्षाची आज गाडी चांगली पळाली, दोन्ही बैलांना शुभेच्छा.